मैदान या ठिकाणी संपन्न झालं. श्री सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये जवळजवळ 375 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केल्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी साहिल देवकर गाडी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सैमान ग्रुप देवळसेकरांचा भारत पाहिला आणि त्याच्या जोडीला गाडीकरांचा गुलाल पाहिला. सुंदर गाडी पाहिली भारत आणि गुलालची गाडी. सुंदर गाडी आणि रमेश ड्रायव्हर बत्ती सेवा करणे ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. 7 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न भरत पाटील या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आयगावदेव प्रसन्न भरत पाटील भांडारली बोरगाव आणि येडे निपाणी यांची सुंदर गाडी पाहिली. उजवीला पाहिला येडे निपाणीकरांचा दिलबर आणि त्याच्या वेळेला पाहिला भास्कर बोरगाव बोरगावकरांचा आदत किंग युवराज. सुंदर गाडी पाहिली दिलबर आणि युवराजची गाडी. सुंदर गाडी आणि पकड्यावर गाडी करणे ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी माही किरण बिसे रिसवा या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला इंदकेसरी संभाबा काळे काळेकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला पाहिला आदत किंग विनायक देशमुख लेंगरे सरकार ग्रुप पेडगाव यांचा आदत किंग रहमान. सुंदर गाडी पाहिली. सुंदर आणि रहमानची गाडी. सुंदर गाडी आणि विकास दुर्गवाडी करणे ते आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी जाधवबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 2 वरती आई साहेब प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा आदत किंग उजवीला पाहिला भावल्या आणि त्याच्या वेगळा पाहिला समीर शेठ भोईर मोठा गाव आणि बालुडाईवर ऐतवडे ऐतवडेकरांचा सरदार. सुंदर गाडी पाहिली भावली आणि सरदारची गाडी. सुंदर गाडी आणि नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील 5 नंबरची मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी पृथ्वीदादा कुटवड फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 3 वरती पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगी पुणेकरांचा उजवीला डावीला आदत किंग लक्ष्मणराव पाहिला आणि त्याच्या जोडीला गणेश ड्रायव्हर शिरसोडीकरांचा चंद्र पाहिला. सुंदर गाडी पाहिली लक्ष्मणराव आणि चंद्रची गाडी. सुंदर गाडी आणि विशाल ड्रायव्हर येलेवाडीकरांनी आजच्या मैदानातील 4 नंबरची मानकरी.
3 नंबरचा मानकरी. तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी तळेश्वर प्रसन्न एनडी सेटवाडी नेवरी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला आयशा एनडी शेठ पाटील मुंबई निवडीकरांची धादा रायफल आणि त्यांच्या जोडीला पाहिला गोळेवाडी रामोसवाडीकर आदत किंग लाडू. सुंदर गाडी पाहिली रायफल आणि लाडूची गाडी. सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला. आज झालेल्या मैदानातील 2 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वरदराज विकास शेठ विरकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानातील नवीन खरेदी संजय पाटोळे मायणीकरांचा आदत किंग किस्मत उर्फ खंडो आणि त्यांच्या जोडीला पाहिला वरद विरकर विरकरवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पाहिली किस्मत आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि अमरनगर रोड करणे ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि यात्रेचं पारंपरिक मैदान श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरसाळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी रमेश बापूराव लावंड पांडा ड्रायव्हर तरुण या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले सचिन लावण पोलीस, अभिजित लावण आणि अक्षय लावण आणि पांढरा दरुजकरांचा पोलीस पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला पळस मंडळकरांचा लक्ष. सुंदर गाडी पाहिली पोलीस आणि लक्षाची गाडी. सुंदर गाडी आणि पप्पू ड्रायव्हर आवडवाडीकरांनी त्या आजच्या मैदानातील सोमेश्वर केसरी मैदानातील 1 नंबरची मानकरी.
विजेत्या बैलगाडी मालकांच्या चालकाचे अधिकारी मनपूर्वक धन्यवाद.